नमस्कार, मी सरिता पांडे कुलकर्णी, Yuvakranti News Networkच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत हदगाव येथील शिवसेना ठाकरे गटातील अ, नगराध्यक्ष पदासाठी अ, उमेदवार असलेला सीमाताई घाळप्पा आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी बोलूयात. अ, ताई, कसा प्रचार चालू आहे?
प्रचार जोरात चालू आहे, छान प्रकारे चालू आहे.
काय काय उपाययोजना तुम्ही अ, हदगावसाठी करू इच्छिता किंवा काय काय तुम्ही आश्वासनं जनतेला दिलेले आहेत?
जनतेला आम्ही आता त्यांचे काही कामे राहिलेले आहेत, अर्धवट राहिलेले आहेत, रस्त्याची ते नाल्याची पिण्याच्या पाण्याची सोय ते नाही, कुठे लाईटचे खांब ते राहिले ते तर ते पण करून देऊ.
आणि काय तुम्ही म्हणजे अम, प्रचारामध्ये तुम्हाला कसा प्रस- प्रतिसाद मिळालाय जनतेकडनं?
तर तिचा चांगला वेळ मिळालेला आहे. त्यांनी काही म्हणले आहेत, काही राहिलेले आहेत तुमचे कामं ते करून द्या ताई, करून देऊ म्हणले.
आणि विजयाची खात्री वाटते का?
हो, वाटते ना, शंभर टक्के वाटते.
अ, महिला सक्षमीकरणासाठी काय तुम्ही उपाययोजना करू इच्छिता?
महिलासाठी बचत गटामधून, बचत गटाच्या माध्यमातून रोजगारा रोजगाराची संधी मी उपलब्ध करून दिली.
तर अ, या होत्या सीमाताई घाळप्पा. अ, सरिता पांडे कुलकर्णी, Yuvakranti News Network, Hadgaon, Nanded.